नमस्कार मी दीपाली महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी नवनिर्वाचित आमदार सुलभा गायकवाड यांनी अग्नितांडवात तांडवात उद्ध्वस्त झालेल्या दोषी कुटुंबियांच्या मदतीला कल्याण पूर्व मतदारसंघातील मानेरे गाव जोशीपाडा येथील रहिवाशी रघुनाथ जोशी यांच्या घराला पाटे चारच्या सुमारास भीषण आग लागली घरातील सर्व सामान जळून खाक झाले घरात झोपले जण आगीचे स्वरूप इतके भीषण होते की यात त्यांच्या घराचे पूर्णपणे नुकसान झाले असून झाली नाही या घटनेची माहिती मिळताच नवनिर्वाचित सुलभा गायकवाड यांनी तत्काळ घटनास्थानी प्रत्यक्ष भेट देऊन पीडित कुटुंबीची विचारपूस केली त्यांचे झालेल्या नुकसानाची शासकीय अधिकाऱ्यांकडून पंचनामा करून त्यांना लवकरात लवकर शासकीय नुकसान भरपाई मिळावी यासाठी अधिकाऱ्यांना आदेश दिले या प्रसंगातून दोषी त्यांच्या माझ्याकडून सर्व आवश्यक ती मदत मी सडळ हस्ते करेन असे आश्वासन आमदार सुलभा गायकवाड यांनी पीडित कुटुंबाला दिले यावेळी मानेरे गावचे विजय जोशी तसेच स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते मानेरे गावात येथे चार चारच्या आधीच मध्ये पहाटे आग लागलेली होती आणि ते सर्वजण झोपलेले होते झोपेमध्ये त्यांना काय समजलं नाही अचानक एक मुलगा उठला त्यांचा आणि तेव्हा त्यांना समजलं की आग लागली म्हणून त्यांनी सर्व पळापल पळापल चालू झाली आणि लाकडाचं असल्यामुळे पटकन पेट धरलं तिथे पण लहान लहान मुलं होती आणि घरात मोठं कुटुंब आहे ते त्यांना कोणतीही जीवितहानी झाली नाही हे देशवर चरणी म्हणजे एक हेच आहे की लहान मुलांना सुद्धा काय धक्का लागलेला नाहीये आणि आता पंचनामा झालेला आहे पूर्ण ते लवकरात लवकर आम्ही त्यांना जे काही प्रोसिजर आहे ते पूर्ण करून लवकरात लवकर लौकरात त्यांना मदत करायचा प्रयत्न करू आमच्या रीतीने पण जे काही होईल ते ही आम्ही त्यांना मदत करू इथे जी घटना घडली आहे त्याच पूर्ण पाहणी करायला नवनिर्वाचित आमदार सन्माननीय सुलभाताई गायकवाड इथे आल्या आज या कुटुंबाला भेट दिली त्यांचं त्यांनी ज्या मानसिकतेमध्ये ते गेले अचानक झालेले आगी मुले पण देवाचरणी खूप चांगली विषय झाला की त्यांच्या एकही घरातल्या माणसाला कुठली इजा झालेली नाही आहे आज सुलभाताईंनी त्यांना आश्वासित केलं आहे की तुम्ही खचून जाऊ नका तुमच्याबरोबरला मी आहे आणि त्याचबरोबरला आज मी त्यांना सुलभाताईंच्या ता समोरच सांगू इच्छितो की मानेरे गावचे सर्व ग्रामस्थ ही आज त्यांच्याबरोबरला आहेत ताईंनी असताना अश्वसित केलंय की तुम्ही आधी घराचं पूर्ण सफाई करून घ्या आणि जे काय त्याला पुन्हा उभं करण्यासाठी जी काय यथाशक्ती मदत लागेल ती सर्व सुलभताईंकडनं होईल आणि ते पूर्णपणे केला जाईल हा घर आधीसारखा पुन्हा उभा केला जाईल त्याच्यासाठी जे काय लागेल ते त्यांच्याकडनं केलं जाईल त्याचबरोबरला ग्रामस्थांच्याकडनं पण आम्ही त्यांना अश्वषित करू शक करू इच्छितो या घरातल्या सर्व कुटुंबाला की त्या तर करतीलच त्याच्याबरोबरला आम्ही ग्रामस्थही मिळून जे काही यथाशक्ती करता येईल ते करून हे घर कारण हे कुटुंब या गावच स्थायिक कुटुंब आहे त्याला पूर्ण पुरन, पुन्हा उभा करण्यासाठी सर्वजण एकत्र येऊन त्यांना मदत करू तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून दाबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळ तोपर्यंत धन्यवाद